Federation of Medical and Representative Association of Indiaच्या अहवालानुसार देशभरातील दोन लाखाच्या वर औषध क्षेत्रात काम करणारे विक्री संवर्धन कर्मचारी म्हणजेच वैद्यकीय प्रतिनिधी, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह हे आजपासून वैद्यकीय व विक्री प्रतिनिधींच्या आठ सूत्री मागण्यांना घेऊन एक दिवसीय संपावर गेले आहेत. चार कामगार विरोधी श्रमसंहिता रद्द करा व विक्री संवर्धन कर्मचारी कायदा एकोणीसशे शहात्तरचे पुनर्जीवन करा, विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांसाठी कामकाजाचे संवैधानिक नियम तयार करा, या आणि इतर मागण्यांसाठी हा संप पुकारला गेला आहे.
आज वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी F M R I, M S M R I या संघटनांद्वारे पूर्ण भारतभर वैद्यकीय प्रतिनिधींचा बंद आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. या बंद बंदमध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. जे नवीन चार श्रमसंहिता भारत सरकारने आणलेल्या आहेत त्या रद्द करून एकोणीसशे शहात्तरचा सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट तसेच तसा पुनर्जीवित करण्यात यावा. औषधांवरचे जी एस टी आणि मेडिकल डिव्हायसेसवरचा जी एस टीसुद्धा रद्द करण्यात यावा. डाटा प्रायव्हसीच्या नावाखाली कंपन्यांकडनं होणारी छळवणूक बंद करण्यात यावी. या आणि अशा विविध आठ मागण्यांसाठी आमचा आजचा हा भारतभराचा सर्वव्यापी संप आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.